नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे nonveg sires भाग 9. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी कोळंबी फ्राय. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. यासाठी मी घेतलेत कोळंबी, त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, आलं, हेच आपण एक वाटण तयार करणार आहे. त्यानंतर लिंबू, मग मीठ, हळद, धने पावडर आणि लाल मिरची पावडर. आता इथं मी एकच मिरची घेतली आहे. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत असेल तर जास्त मिरची घेऊ शकता. याचं मी वाटण तयार करून घेतले. लाल मिरची पावडर आपण वापरणार आहोत, त्यामुळे एकच मिरची घेतली तरी चालेल. सगळ्यात आधी आपण कोळंबीला लिंबू लावून घेऊयात. लिंबू आणि मीठ लावून घेणार आहोत. त्याआधी मी कोळंबी जेव्हा स्वच्छ केले त्यावेळेला त्याच्यामध्ये एक जो काळा धागा असतो तो आवर्जून आपण काढून घ्यायचा आहे. त्यामुळे कोळंबीला कडवट अशी टेस्ट येते, त्यामुळे ते स्वच्छ करून घ्यायचे चांगले. आता याच्यामध्ये आपण हे वाटण घालणार आहोत. त्यानंतर मीठ, हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि एक साधारण 1.5 चमचा लाल मिरची पावडर मी घेतले, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. हे सगळं आपण छान मॅरिनेट करून घेणार आहोत. मस्त हे कोळंबीला छान चोळून चोळून घ्यायचं. लिंबामुळे ह्याचा फ्लेवर छान कोळंबीला लागतो, त्यामुळे लिंबू आवर्जून घाला. मस्तपैकी आता हे मी चोळून घेते, मॅरिनेट करून घेते. हे साधारण एक 10 ते 15 मिनटं आपण मॅरिनेट होऊन देऊयात. तोपर्यंत पुढची कृती बघूयात. मस्त मॅरिनेशन झालं आहे हे. हे आता मी ठेवून देते. पुढे इथे मी घेतले कॉर्नफ्लॉवर आणि रवा, हे दोन्ही पण मी समप्रमाणात घेतले. इथे मी बारीक रवा वापरला आहे, मोठा रवा वापरायचा नाही आहे. हे दोन्ही पण मी छान मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये मी थोडंसं मीठ देखील ॲड करणार आहे, जेणेकरून कवरिंग जे असणार आहे आपलं त्याला चव राहावी. जर मीठ घातलं नाही तर कवर बेचव लागतो म्हणून. त्यानंतर इथे मी वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतले, त्याचं एक आपण घोळ तयार करणार आहोत. त्याच्यामध्ये पण मी मीठ ॲड केले. याचा एकदम असा घट्ट असं, जास्त पातळ पण नाही ठेवायचं आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम असं त्याचं घोळ तयार करायचं आहे. याच्यामुळे आपलं कोळंबी ही क्रिस्पी होताना ती त्याचा कवर कुठेही सुटणार नाही आहे. ह्या स्टेपने आपण जे करणार आहे, मी पुढे सांगते तुम्हाला कशा पद्धतीने आपण हे फ्राय करायचं आहे ते. त्या स्टेपमध्ये कोळंबी अजिबातही त्याचा कवर सोडत नाही आणि अतिशय कुरकुरीत अशी ती राहते. इथं आपलं मॅरिनेट केलेली कोळंबी तयार आहे, घोळ तयार आहे आणि पीठही तयार आहे, ज्याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत ते. इथं मी सिक्वेन्स वाईज ठेवले. सगळ्यात आधी कोळंबी, त्याच्यानंतर रवा आणि कॉर्नफ्लॉवर, त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवरचा घोळ आणि मग तेल. ह्या सिक्वेन्स वाईज जर तुम्ही ठेवलं तर तुम्हाला तळायला सोपं जाईल, तळताना कोणतीही गडबड तुमची होणार नाही. तेल आपलं इथे मीडियम गरम झालं आहे. आता आपली कोळंबी डीप होईपर्यंत, त्याला कोटिंग होईपर्यंत तेल आपलं गरम होईल पाहिजे एवढं. सगळ्यात अगोदर रवा आणि कॉर्नफ्लॉवरचं जे सुकं मिश्रण आहे त्याच्यामध्ये आपण कोळंबी चांगली एक प्रेस करून करून त्याला घोळून घ्यायचं आहे.
या पद्धतीने तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने त्याला रवा आणि कॉर्नफ्लॉवर लावून घेतला आहे. त्याच्यानंतर हा जो घोळ तयार केला आहे कॉर्नफ्लॉवरचा त्याच्यामध्ये डिप करायचं आणि लगेच दुसरा कोटिंग द्यायचं आहे आपल्याला. हे ड्राय मस्तपैकी हे दाबून दाबून तुम्ही बघू शकता अतिशय चांगलं मी दाबून दाबून त्याला लावते, जेणेकरून कुठेही ते कॉर्नफ्लॉवरच्या घोळला चिटकून राहील आणि ते सोडणार नाही. नाहीतर कवर एका बाजूला होतो आणि कोळंबी एका बाजूला होते आणि खायला देखील तेवढं कुरकुरीत लागत नाही. चला आपली इथं पहिली कोळंबी मी तळून घेते. कोळंबी तळत असताना ती मीडियम गॅसवरच तळायची आहे. आपली पहिली कोळंबी छान कुरकुरीत अशी तळली गेली. आता मी एकदम 3 घालते. कधीही तळताना पहिला पदार्थ एक छोट्या क्वांटिटीमध्ये तळून बघायचा, जेणेकरून तेलाच्या टेम्परेचरचा देखील आपल्याला अंदाज येतो. तेल आपल्याला मीडियम गॅसवर ह्यासाठीच ठेवायचे जेणेकरून आतलं कोळंबी आहे ती चांगली शिजेल आणि वरचं बाहेर देखील आवरण देखील कुरकुरीत होईल. अशा पद्धतीने मी इथे सगळ्या कोळंब्या फ्राय करून घेते. या पद्धतीने जर तुम्ही कोळंबी फ्राय केले तर तुमची कोळंबी कधीच मऊ पडणार नाही. अगदी तासाभराने जरी तुम्ही खाल्ली तळल्यानंतर तरी देखील आहे अशी ती कुरकुरीतच राहते. इथं मी कोळंबी फ्राय करून तळून घेतली. तुम्ही बघू शकताय इथे किती कडक असं हे आवरण आहे, एकदम टणक आहे. चला तर मग आजची ही कोळंबी फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन नॉनव्हेज रेसिपीसोबत. चला तर मग चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नॉनव्हेज सिरीजमधली एकही रेसिपी तुमची मिस होणार नाही. धन्यवाद.